आणि माझ मयन बहुसन गाडी आहे ना गुटण्या मारा लगती गई, पेटो टाकाना याद परी गया मग. काही जाय दका आती दका कोईसा नाही, रेल्वे जाय रही नाही पण खाली येती. आणि गाडी मना साथ बी दिनी ना बहुसन आट लगू ना मी जेमतेम तर डायरेक्ट आट लगू ये लागना. चला बरं आटेन डकली बिकली लई जाना परी. तर गाई चला पेटो बिटो टाकाय गया. अहो दका अहो पेटो pump. Hi guys, good morning, बट्टसला जय आदिवासी. तर आज ना आपला न्यू ब्लॉग मध्ये तुम्हाला स्वागत भाऊसन. तर मी जाय रही ना या आज शिरपूर थोडासा काम आणि मी आता नाश्ता करय ना, अंग तोंड बी दवाई गया मला. तर चला मग नाश्ता करय ना. आई दका बाशी खिचडी तई टाकेलं तामू सकाळी मग नवम्या बी खाय रही ना येत आता. आणि भाऊसन पाणी बी परिना रही ना आमना गावला, तर मग बाशी कुशी खाईन दिन पास करना परी. काम बिसत ना बेकारच काम होई जे यंदा पाणी ना जर उन्हात. तर गाई चला नाश्ता बिस्ता होई गया मला आता येंग मग डायरेक्टच. तर चला कंटिन्यू ब्लॉग दखत जावा भाऊसन तुम. चला मग येंगोत. गाईज चिमटाना कुदी गया मी आणि माझ मयन भाऊसन गाडी आहे ना गुटण्या मारा लगती गई, पेटो टाकाना याद परी गया मला ती बागतून. तर दक बरं पोशी तर पोशी ना तर एक अर्धा विन थोडा पार लेना परी चिन करा लगून पोसना परी पेटो पंप लगू. आता बी शिनकरा गंदुरी गया. आता बी चिमटाना चिमटाना मग आता जासू पण आको आता मग तिबाग जाना परी डा पेट्रोल पंप पुरा दूर चिमटाना पिन बी. आणि मग आज मग फसी गया मी. तर चला बरं शिनकरानी गमज जाना परी. आता फक्त रेल्वे पट्टा कुदना म्हणजे ना पेट्रोल पंपच अंगज ठाय का. तर चला जटलगू जाई तटलगू बरं दख. चला मग पैसा कारणावता बहुसून मी खिसामा बी घाल लेणार पण यार याद कस काय परी गया आज समजणार ना. थोडा फिर बी होता मी ते मग डायरेक्ट येऊन घेऊ ना. आणि आटे गाडी उभा करणं तव याद ना पेट्रोलच ना आणि कुठल्या बी मारे राही नाही येते. टपूट बरं चला पुरं जाऊ बरं. काही जाय दका आती दका कोईसा नाही, रेल्वे जाय रही नाही पण खाली येती. नका अजून गंजक दूर डा थोडी दूर. ततान यायला खाली होईसन.
आणि गाडी मना साथ बी दिनी ना भाऊसवन आटलं गुण आम्ही जेमतेम आट्यानंतर फक्त इथला अंग राहिलं थोडासा ती भाग. आणि मन गाडी बी बुटक्या मारी दिनी आटेच नाही का आता चाल नाही येते. आणि आता हे आता काम चालू आहे, पट्टाना काम चालू आहे बघ. आता यांना ततान भरीसन मग रिटर्न येते आको पैसा भरीसन आता खाली चाल नाही. आणि चला मग एखादा जनला यानं पाय लावायला लावसू आटेन थोडासा ताते ये पेट्रोल पंप चला पाय लाई तर लाई बरं एखादा जण सांग ना परी. आता दका सरी बी रेल्वे खतम होई गाईज. आहे दका केवरी नितरती होती मांग दका केवरी नितरती होती पुरा दूर ही लागना मी आता डायरेक्ट आठ लगू गोल लगू ही लागना. आहे दका ब्रिजने नितरती पुरी डांगी होती तर डायरेक्ट आठ लगू ही लागना. चला बरं आटेन डकली बिकली लई जाना परी. तर गाईज चला पेटो बिटो टाकाय गया. अहो दका अहो पेटो पंप आठ लगू ढकला तू ना बहुसून मी टाकाय गया. चला जाऊ ते इंगूत मस्त काही वांदा ना. चला मग भाऊसवन एवढ्या काय फजिता वहिन्यात ना रेल्वे ब्रिज ना ते पुरा सणान उन्हाल मी डायरेक्ट गोल कुदी उन्हाल मग डायरेक्ट आता ना थोडासा टकला आणि पाय उनी काय फजिता वहिन्यात ना. तर चला आता होई गया आपला काम. तर चला मग डायरेक्ट आता सीन करा जी भाऊसवन. तर काही चला घर चाल नाही मी आत्ता आटे पेट्रोल पंपवर येईल पेट्रोल टाकेले बहुसन ततान येतान बेकार फजिता वयल होत्यात दका आटे पेट्रोल टाकेले ना परी न तर तवैच निघत ततान येतात काही फजिता वयनाल्यात आणि आको आतान जाता बी फजिता बिजिता होईल त्यांना न टाकेलच फायदा. चला मग न लगे बाजार मा बी जाणार ना तर मग दा शेणकरामधले सुकाई बी नवमेसला काहीतरी खावा खुवाना. तर चला मग जाऊ. तर चला गाई चालना मी आता टाकाय गया पेट्रोल. आओ आओ जाना पडे बहुत ना उदा खाऊ रस्ता भी अख्खा खराब है डायरेक्ट हवा चला. तर चला मग आणि आवस बालाजी मंदिर.
गाइस तापी गई. चला थोडा सिनेमॅटिक व्हिडिओ बनाव, शॉर्ट व्हिडिओ बी बनावा नाही. तर चला मग का तापी बाऱ्या काही खुलेल ना आता अजून, कारण की पाणीच येणार आहे ना बहुतून तापी मध्ये वायर आहे ना थोडा. गाईज एक नंबर व्ह्यू आहे आणि बाऱ्या काही खुलेल ना, एक खुलेल तर काही राही नाही, दोन शेवटल्या त्या ज्या दोनच ना त्या खुलेल फक्त. आणि पाणी चाली राही ना, ये वाई राही ना, ये आता काही अशी डगुई डगुई फेस फेस वयल रिजन तीवर समजा तर पाणी वाई राही ना ये बुवाशे. या दका या त्या या त्या या दवया दवया रेजा येत ना तिसवर समज तर तापी मग पाणी वाई राही ना असे समज वाई राही ना पाणी तथा वर बेकारच पाणी परणा होई. वाव एकदम थंडा थंडा हवा लागी रही बहुसन, एकदम खतरनाक वाट. आणि आता जेसीबी काम चालू आहे. तर चला मग येंग मी बी आटेन. आपली गाडी लायला ती आता डा शिनकरामच बोसवन शिनकराम डायरेक्ट ना नवमेसला काही सफरसन सुपरसन लेना परी न तर अशा रिकाम बाजार गयान बेक्का बोमा मारतो. चला मग तर फायनली शिनकरा बी गया भाऊसन, शिनकराम पोहोची गया मी. आठेच बांधिले ना परी नवमेसला काहीतरी खावाला. चला मग कशा दिलं?
80 रुपये, 60 रुपये.
80 रुपया, 80 रुपया.
हाँ यार, अच्छी आदमी मेरे को बोला था जब और उसके जाने के बाद बोला तूने.
बोला अच्छा को बोल रहा था तो यही घंटी अम्मा.
चल गई ये वो.
किती करू?
किलोभर.
ओके करतो.
हा.
100 करतो.
तर काही जाटे लिहिले ना परी आंबा.
1.5 किलो का 120 भरा 100.
कितला?
120 भरा 100 द्या बुवा.
हो.
80 40 120 भरा.
तर चला गाईज, लेवाय गया आता. आता द्या सीधा डायरेक्ट बोरीसच. चला मग. तर गाईज, बोरीस ठीक गया ऐसा का पोहोची गया मी बोरीस मा. आणि नवमेस ना रिॲक्शन तज्या भाऊसवन कशा आहे जाता मग ना थैली उनकी तो डायरेक्ट आंबा तकी तकजा. हा, चल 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 चल, काय करे नाही तो 5 मिनिट सर चाल ना बोसवन थैली लईसन सांगणार ना तुम्हाला म्हणतं डायरेक्ट जाता मग थैली उनकी नवमेस. आणि आता काय आगन खरी मी तोरीला याला मग काही नाही काय रे. हा रेल्वे कत आणलो कोयसाने भरेल होते ते इंगी गई तती तती इंगी. तर गाईज, आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार लाईक कर द्या आणि जो चॅनलवर नवीन हुई तो सबस्क्राईब कर द्या यार. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.